नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करायचे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण जे आहे ते डेली डेली वर्कआउट करत आहोत, पण 2-3 दिवसापासून जे आहे ते व्हिडिओ आलेला नाही, कारण की वर्कआउट जे आहे ते रात्री करण्यात येत होता, त्यामुळे व्हिडिओची क्वालिटी जी आहे ती चांगली येत नव्हती. त्यामुळं असं ठरवण्यात आलं की जे आहे ते वर्कआउट तर सुरू राहील, पण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला ज्या दिवशी आपण दिवसा वर्कआउट करू त्या दिवशी तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण वॉर्मअप करून घेतला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, व्यायाम करण्याच्या आधी जे आहे ते आपल्याला वॉर्मअप करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे आहे ते आपण मानेचा पण थोडासा वॉर्मअप करून घेतला. त्यानंतर आपण जे आहे ते बैठका मारण्यास सुरुवात केली. त्यानंतर या प्रकारचा एक व्यायाम केला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, आपलं जे आहे ते डेली डेली वर्कआउट तर चालूच राहणार आहे, पण वर्कआउटला दिवसा टाईम मिळत नसल्यामुळं रात्री केलं तर रात्री जे आहे ते व्हिडिओची क्वालिटी चांगली येत नव्हती. त्यामुळे जे आहे ते दिवसा जेव्हा वर्कआउट करेल त्या दिवशी जे आहे ते तुम्हाला असा व्हिडिओ पाहायला भेटेल. त्यानंतर आपण बैठका मारण्यास सुरुवात केली, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. बैठका मारल्यामुळे आपले जे पाय आहेत ते मजबूत दणकट होते, त्यामुळे जे आहे ते तुम्हाला पण बैठका मारणं हे फायद्याचं ठरतं आहे, कारण की आपले पाय जे आहेत ते पाय मजबूत असेल तर जे आहे ते आपले शरीर नक्कीच मजबूत राहते. कारण की आपले पाय म्हणजे जे पिलर आहेत, जे कॉलम आहे ते आपले पायच आहेत, कारण की पूर्ण शरीराचा भार हा आपल्या पायांवरच राहते. त्यानंतर आपण जे आहे ते जोर मारण्यास सुरुवात केली, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे जे आहे ते आपण जोर मारण्यास सुरुवात केली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. या व्हिडिओबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे आहे ते आमचे व्हिडिओ बघत राहा, जे माझ्या वडिलांनी बनवलेले आहेत, एक चाबूक आणि एक मुंगसा, त्याला पण तुम्ही खूप प्रतिसाद चांगला दिला, त्यामुळे तुमचे अगदी हृदयाच्या तळापासून धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वर आय बटनमध्ये किंवा चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ते तुम्हाला ते व्हिडिओची लिंक देईल, तर तुम्ही त्यातून बघू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.